आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
बेस्ट उपक्रम ही मुंबई महापालिकेची नैतिक जबाबदारी असून बेस्टला पालिकेनं कायम 100% आर्थिक मदत करावी. बेस्टच्या ताफ्यात स्वतःच्या फक्त 3337 नाही तर 6000 बस हव्यात. बस गाड्यांचं कंत्राट तात्काळ रद्द करावे अशा सूचना पालिकेच्या आगामी अर्थसंकल्पासाठी बस संघटनांनी पालिकेकडे केल्या आहेत. यासोबत अनेक रहिवासी संघटनांनीही पालिकेच्या पारदर्शक कारभारासाठी सूचना पाठवल्यात. 2025 ते 2026 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पासाठी पालिकेकडे विविध रहिवासी संघटना, सामाजिक संघटना, बेस्ट आणि वाहतूक संघटना यांनी 2238 पत्रे ईमेलद्वारे आपल्या सूचना व हरकती नोंदवल्यात. मागील काही महिन्यांपासून विविध मुद्द्यांमुळे बेस्ट चर्चेत आहे. त्यामुळे पालिकेच्या आगामी अर्थसंकल्पात पालिकेनं बेस्टला सामावून घेऊन आपली घडी व्यवस्थित बसवून सामान्य प्रवाशांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा बेस्ट संघटनांनी व्यक्त केली आहे.